नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जो गट क पूर्व परीक्षेचा रिझल्ट लागला आहे, अतिशय कमी असा कट ऑफ लागलेला आहे आणि त्याच्यानंतरचं तुमचं जे नियोजन आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. आज इथं आपण तुमचं जे आयोगाचं परिपत्रक आलेलं आहे मुख्य परीक्षेसंदर्भात त्याच्यावरती चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुमचे जे डाऊट आहेत ते डाऊट तुमचे क्लिअर होऊन जातील. मी कविता देशमुख मॅडम केसागर स्पर्धा युट्यूब चॅनलवरती इथं तुम्हाला नेहमीच गाईड करत असते. तुमच्या सगळ्याच परीक्षांसाठी बुक लिस्ट असेल, बुक रिव्ह्यू असतील, डेमो सेशन्स असतील, बऱ्याच ठिकाणी आपण इथं भेटत असतो. तर आता इथं ही जी तुमची ग्रुप सी ची परीक्षा झालेली आहे, तुमचा रिझल्ट आलेला आहे. आता मेन्ससाठी इथं तुम्हाला काही फॉर्मॅलिटीज असतात आयोगाच्या, त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करणं गरजेचं असतं आणि मग इथं आपला जो पुढचा मार्ग आहे तो पुढचा मार्ग आपला इथं क्लिअर होऊन जातो. ठीक आहे, ओके. चला बघा, इथं आपण आयोगाचं जे परिपत्रक आलेलं आहे ते परिपत्रक आपण बघूया आणि ही सगळी माहिती घेणं खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी हे स्किप करतात, स्किप करू नका, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात या. ओके, तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र शासन, गट क सेवा मुख्य परीक्षा याच्याबद्दल आयोगाचं हे परिपत्रक आलेलं आहे. तर लक्षात घ्या, पुढच्या नियोजनामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांनी याच्या आधी पण गट क दिलेली असेल किंवा जर तुम्ही याच्या आधी गट क दिली नसेल आणि आता तुम्ही इतर एक्झामचा पण विचार करत असाल तर कोणत्या वेळी कोणती परीक्षा फोकस केली पाहिजे हे मी पाठीमागच्या सेशनमध्ये सांगितलं होतं. ठीक आहे, तर बघा इथं गट क साठी महाराष्ट्र गट क सेवा पूर्व परीक्षा जी झाली होती तुमची, त्याचा रिझल्ट लागलेला आहे, लक्षात घ्या. तर इथं बघा 6 ऑगस्टला तुमचा रिझल्ट जाहीर केलेला आहे. ठीक आहे, आणि मेन्ससाठी तुम्हाला आता काय करायचं आहे, अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आहे लक्षात घ्या. तर तुमची मुख्य परीक्षा जी आहे त्या मुख्य परीक्षेची डेट आधी तुम्ही इथं हायलाइट करून घ्या. रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 ला तुमची मेन्स आहे. म्हणजे तुमच्याकडे वेळ किती कमी आहे ते तुम्ही विचार करा की 21 तारखेला तुमची मेन्स आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे जिल्हा सेंटर बघून घ्या अगोदर. या सेंटरवरती तुमची जी मुख्य परीक्षा आहे ती मुख्य परीक्षा इथं होणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि नवी मुंबई, पुणे जिल्हा. ओके, क्लिअर. डेट आहे 21 सप्टेंबर. ठीक आहे, तर आता इथं तुम्हाला जी अर्ज करण्याची तारीख वगैरे आहे ती पण तुम्हाला व्यवस्थित बघायची. बघा, अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी आहे 8 ऑगस्ट 25, लक्षात घ्या, 8 ऑगस्ट 2025 दिनांक 22 ऑगस्ट 2025. ओके, टायमिंग तुम्ही बघून घ्या, याच टायमिंग मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. आणि मे बी वेबसाईटवरती लोड पण येतो कधी कधी, तर अशा वेळेस तुम्ही एकतर लेट नाईट ट्राय करा किंवा मग तुम्ही पहाटेच्या वेळेला ट्राय करा, तुमचं इथं जो काही लोडचा प्रॉब्लेम असतो तो सॉल्व्ह होऊन जाईल. Okay, clear. तर हा आहे तुमचा विहित कालावधी, लक्षात घ्या. जर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा शुल्क भरत असाल तर खूप जास्त प्रॉब्लेम येतो, लक्षात घ्या. आपण बरेच कार्ड ट्राय करतो, SBIचा असेल, इतर बँकाचा असेल, तर बऱ्याच वेळा पेमेंट फेल पण होतं. Okay, clear. तर हा प्रॉब्लेम जास्त वेळा येऊ नये म्हणून तुम्ही ज्या दिवशी स्टार्ट झालेली आहे तुमची ही प्रोसिजर त्या दिवशीपासून लगेचच ट्राय करा. तर 22 ऑगस्ट तुमची लास्ट डेट आहे जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करत असाल तर. आणि जर तुम्ही SBI मध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरत असाल तर 24 ऑगस्ट ही तुमची लास्ट डेट आहे. या ज्या डेट आहेत ह्या डेट तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, ठीक आहे. ओके, चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे, प्रत घेण्याचा दिनांक इथे दिलाय, अंतिम दिनांक दिलेला आहे 25 ऑगस्ट. म्हणजे तुमची ही जी प्रोसिजर आहे ना, 8 ऑगस्ट पासून 25 ऑगस्ट पर्यंत तुमचा हा मेन्सचा फॉर्म भरणं, चलन भरणं ही 25 ऑगस्ट पर्यंत सगळी कंप्लीट होऊन जाईल. Okay, clear. याच्यामध्ये फक्त चलन ऑनलाईन भरताना प्रॉब्लेम येतात बरं का, लक्षात घ्या, ते फक्त तुम्ही थोडंसं व्यवस्थित हँडल करा. Okay, clear. तर आता इथं जर तुम्ही बघितलं, प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील 1618 पदांचा सविस्तर तपशील तुम्हाला इथे एका परिशिष्टामध्ये दिलेला आहे, तेही आपण बघूया, व्यवस्थित सगळं बघून घेऊया आपण, जेणेकरून आपल्या मनात कोणती शंका राहणार नाही. तर इथं बघा, तुम्हाला पदसंख्या आणि आरक्षणाच्या संदर्भात काही मुद्दे दिलेले आहेत, जे महत्वाचे मुद्दे आहेत ते मी इथं तुम्हाला सांगते. तर आपण इथं जर बघितलं तर इथं बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे की बाबा पदसंख्या आणि आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित जे विभाग आहेत ना, त्यांची जर सूचना आली तर तिथं चेंजेस होऊ शकतात, लक्षात घ्या. तर बदल होण्याची शक्यता तिथं आहे, हे इथं तुम्ही थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर भरावयाच्या उपरोक्त संवर्ग ऑब्लिक पदाचा सामाजिक ऑब्लिक समांतर आरक्षणाबाबतचा जो तपशील आहे तो शासनाकडून प्राप्त संबंधित मागणी पत्रानुसार आहे, हे तुम्ही इथे लक्षात ठेवायचंय. आणि पदसंख्या आणि आरक्षणामध्ये जो संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल होऊ शकेल हेही तुम्हाला इथं आधीच त्यांनी क्लिअर केलेलं आहे, ठीक आहे. Okay, clear. त्याच्यानंतर बघा, जर याच्यामध्ये बदल झाला पदसंख्या आणि आरक्षणामध्ये तर याच्याबाबतची जी घोषणा असेल, सूचना असेल तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध होते आणि टेलिग्रामवरती वगैरे अशा न्यूज तुम्हाला लगेच मिळून जातात. ओके, एका तासामध्ये तर तुम्हाला सगळ्या न्यूज मिळून जातात, त्याच्यामुळे टेन्शन घेण्याचं काही कारण नाही.
विविध सामाजिक प्रवर्ग असतील ज्याच्यामध्ये तुमचा महिला प्रवर्ग, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग, अनाथ इत्यादींसाठी जे आरक्षण आहे, सामाजिक समांतर आरक्षण जे शासनानं वेळोवेळी जाहीर केलेलं आहे ना, तर ते इथं त्याच आदेशानुसार राहील असं तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर शासन निर्णय महिला बाल विकास विभाग 4 मे 2023 अन्वये विहित कार्यपद्धतीनुसार अराखीव महिलांकरता, लक्षात घ्या, अराखीव महिलांकरता आरक्षित पदावरील निवडीसाठी अराखीव महिला तसेच सगळ्या मागास प्रवर्गातील महिलांना नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र सादर करण्याची जी अट आहे ना, ती अट इथं रद्द करण्यात आलेली आहे. Okay, clear. तर इथं नॉन क्रिमीलेयरची जी अट होती ती रद्द करण्यात आलेली आहे, हे तुम्ही इथे लक्षात घ्या. अनुसूचित जाती, अनुसूचित जाती जमाती वगळता इथं अन्य मागास प्रवर्गातल्या ज्या महिला आहेत ना, त्यांच्यासाठी आरक्षित पदावरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या ज्या महिला आहेत, ठीक आहे, त्या महिलांना संबंधित मागास प्रवर्गासाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी, लक्षात घ्या, विहित करण्यात आलेल्या नॉन क्रिमीलेयर, इथं मात्र तुम्हाला नॉन क्रिमीलेयर लागणार आहे. ओके, सादर करण्याबाबतच्या तरतुदी लागू राहतील. तर कुठं नॉन क्रिमीलेयर रद्द आहे आणि कुठं नॉन क्रिमीलेयर लागणार आहे हे तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, महिलांसाठी आरक्षित पदांकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी काय करायचंय, महिला आरक्षणाचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल फिमेल कॅन्डिडेट, तर त्यांनी अर्जामध्ये काय करायचंय, न चुकता, तुमच्या अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे आदिवासी डोमिसाईल सर्टिफिकेट असतं आणि अनुसूचित जाती जमाती बघून सगळ्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी नॉन क्रिमीलेयर मध्ये मोडत असल्याचा स्पष्टपणे दावा तुम्ही केला पाहिजे. तर काय होईल, तर इथं तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. ओके, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जाती असेल, तुमचं क आणि ड प्रवर्गासाठी आरक्षित असलेली जी पदं आहेत ना, ती पदं कशी असतात, आंतरपरिवर्तनीय असतात, लक्षात घ्या. आणि आंतरपरिवर्तनीय असून आरक्षित पदासाठी संबंधित प्रवर्गातील जर योग्य आणि पात्र उमेदवार जर उपलब्ध नाही झाला तर काय होतं, अद्ययावत शासन धोरणाप्रमाणे उपलब्ध प्रवर्गातील जो उमेदवार असेल ना, त्या उमेदवाराचा विचार गुणवत्तेच्या आधारावरती करण्यात येतो. या गोष्टी जवळजवळ सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत असतात, तरीही आपण इथं बघत आहोत, कारण काही नवीन विद्यार्थी असे असतील जे पहिल्यांदाच प्रिलिम क्वालिफाय झाले असतील. ठीक आहे, तुम्ही मेन्सचा अर्ज करताय, मेन्सचा अर्ज करताना जर एखादी जात किंवा जमात राज्य शासनाकडून आरक्षणासाठी पात्र असल्याची घोषित केली असेल आणि असं असेल, तसेच सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेलं प्रमाणपत्र उमेदवाराकडे असेल तर काय होतं, तुम्ही आरक्षणाचा दावा करू शकता. तुमच्याकडे प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही दावा करू शकता का? नाही करू शकत, कारण बऱ्याच ठिकाणी प्रमाणपत्राचा नंबर टाकणं खूप गरजेचं असतं फॉर्म भरताना, लक्षात घ्या. समांतर आरक्षणासाठी शासन परिपत्रक जे आहे तर इथे दिनांक 13 ऑगस्ट 2014, तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक 19 डिसेंबर 2018 आणि त्याच्यानंतर शासनाने याच्या संदर्भात वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार काय होईल, कार्यवाही करण्यात येईल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 4.11 नंबरचा पॉईंट तुम्हाला सांगितलेला आहे इथं की आर्थिकदृष्ट्या EWS very very important highlight करून दिले तुम्हाला. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांकरता शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग इथं 12 फेब्रुवारी 2019 आणि दिनांक 31 मे 2021 त्याच्यानंतर शासनाने जे आदेश दिलेले आहेत वेळोवेळी त्याच्यानुसार कार्यवाही होईल. Okay, clear. तर आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो आणि आपण काय केलं पाहिजे हे इथे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. तुमचे जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. ओके, चला बघा, तर इथं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांनी, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, तुम्हाला जर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा तुम्हाला करायचा आहे तर तुम्हाला इथं काय गरजेचं आहे, तुम्हाला इथं 24-25 आर्थिक वर्षाचं प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी, आत्ता लागणार आहे का फॉर्म भरताना? नाही. कधी लागणार आहे? जेव्हा तुम्ही मेन्स क्वालिफाय होईल आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल ना, तेव्हा तुम्हाला तिथं लागणार आहे 24-25. ठीक आहे, ओके. सदर जाहिरात सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास अधिनियम दिनांक 26 फेब्रुवारी 2024 संबंधित शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या न्यायिक प्रकरणातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे, लक्षात घ्या. आणि इथं आयोगामार्फत 26 एप्रिल 2024 रोजी जे प्रसिद्ध करण्यात आलेलं प्रसिद्धी पत्रक होतं तेच लागू राहील असं तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला शासन निर्णय जो 27 फेब्रुवारी 2024 चा आहे त्याच्या अन्वये सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता जे आरक्षण विहित केलेलं आहे ना, तर ते आरक्षण विहित करण्यात आलेलं असून शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग 28 जून 2024 आणि जुलै 2024 मिनिट थांबा. तर इथं विहित करण्यात आलेलं जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमी लेयर सादर करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर असे जे मुद्दे आहेत हे असे तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात करून ठेवा जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये येतात. Okay, clear. त्याच्यानंतर बघा, शासन शुद्धी पत्रक इतर मागास बहुजन कल्याण विभाग दिनांक 9 मार्च 2023 शासनाकडून जारी करण्यात आलेल्या आदेशानुसार उमेदवार जर उन्नत आणि प्रगत व्यक्तिगटात मोडत नसल्याबाबतची पडताळणी करण्यासाठी सन 2024-25 आर्थिक वर्षाचे उन्नत आणि प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचं प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य आहे. ओके, क्लिअर. वरती हा मुद्दा तुम्ही बघितला होता, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, इथं वयोमर्यादेचा पण एक मुद्दा दिलेला आहे की सेवा प्रवेशाच्या प्रयोजनासाठी शासनाने मागास म्हणून मान्यता दिलेल्या समाजाच्या वयोमर्यादेमध्ये सवलत घेतलेल्या उमेदवारांचा अराखीव म्हणजे खुला पदावरील निवडीकरता विचार करण्याबाबत शासनाच्या धोरणानुसारच काय केलं जाईल, कार्यवाही करण्यात येईल. आणि याच्याबद्दलचा जो काही तपशील असेल, जो काही बदल झाला असेल तो वेळोवेळी कुठं आयोगाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. अराखीव म्हणजे जो खुला गट असतो, सर्वसाधारण पद जे असतं, तर इथं शिफारशी करता काय केलं जाईल, गुणवत्तेच्या आधारे सगळ्या उमेदवारांचा, आणि याच्यामध्ये मागासवर्गीय उमेदवार पण येतात, लक्षात घ्या, विचार होत असल्याने सगळ्या आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी त्यांच्या प्रवर्गासाठी पद जर आरक्षित आणि उपलब्ध नसेल, विद्यार्थ्यांचा हेच प्रश्न असतो की मॅडम आमच्या ह्याच्यासाठी नाहीये बाबा, तर तुम्ही हे करा, जरी उपलब्ध नसलं तरी अर्जामध्ये मूळ प्रवर्गासंदर्भातील माहिती तुम्ही अचूक भरा. ठीक आहे, जरी नसेल तरी सुद्धा तुमचा प्रवर्गाची जी माहिती आहे ती तुम्ही अचूक भरा, लक्षात घ्या. बघा, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेता इथं, बरोबर, तर हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या उमेदवारांसाठीच आहे, बाकीच्यांसाठी आहे का? नाही, बरोबर. सर्वसाधारण रहिवासी या संज्ञेला इथं तुम्हाला दिलेला आहे, जो लोकप्रतिनिधित्व कायदा वगैरे आहे त्याच्यानुसार. ओके, ते काही एवढं आपल्यासाठी इम्पॉर्टंट नाही. ठीक आहे, याच्यानंतर बघा, सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा अथवा सोयी सवलतींचा दावा करणारे जे उमेदवार असतील ना, तर त्यांच्या संबंधित कायदा आणि आदेशानुसार इथं पूर्व परीक्षेच्या जाहिरातीला अनुसरून अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या दिनांकापूर्वीचे वैध प्रमाणपत्र उपलब्ध असणं गरजेचं आहे. हे मात्र खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात घ्या. समांतर आरक्षणाचा जर इश्यू तुमचा इथं होत असेल तर ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर इथं तुम्हाला खेळाडू आरक्षणाबाबत दिलेलं आहे, जर तुम्ही स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये येत असाल तर खेळाडू आरक्षण, ठीक आहे, तर इथंही तुम्हाला जे काही तुमचे शुद्धीपत्रक वगैरे दिलेले आहेत शासनाचे ना, त्याच्यानुसार तुमच्या वयोमर्यादे संबंधी जी सवलत आहे त्याच्याबद्दल कार्यवाही करण्यात आलेली आहे. Okay, clear. त्याच्यानंतर इथं तुम्हाला प्रावीण्यप्राप्त खेळाडू व्यक्तींसाठी आरक्षणाचा दावा करणारे जे उमेदवार आहेत ना, तर त्यांनी क्रीडाविषयक विहित अर्धता जी आहे ती धारण करीत असल्याबाबतचा, तसेच उमेदवार कोणत्या संवर्गातील खेळाडूसाठी आरक्षित पदावर निवडीकरता पात्र ठरतो याच्यासाठी संबंधित विभागीय क्रीडा उपसंचालक यांनी प्रदान केलेल्या प्रावीण्य प्रमाणपत्र पडताळणीबाबतचा जो अहवाल आहे तो पूर्व परीक्षेस अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकाचा किंवा तत्पूर्वीचा असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर जे खेळाडू आहेत ना त्यांच्यासाठी हे आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. याच्यानंतर बघा दिव्यांग आरक्षण जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम शासन निर्णय जो आहे 2019चा, तिथं शासनाकडून वेळोवेळी जारी करणाऱ्या आदेश जे आहेत ना त्याच्यानुसार इथं दिव्यांग व्यक्तीच्या आरक्षणाबाबत कार्यवाही होईल असं आयोगाने नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा पार्ट आहे, आयोगाने भरपूर सारी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, लक्षात घ्या. तर याच्यामध्ये बघा याच्यामध्ये दिव्यांगामध्ये जर तुम्ही बघितलं तर दिव्यांगामध्ये तुम्हाला लेखनिक आणि अनुग्रह कालावधी दिलेला आहे, दिव्यांग तपशील विधिग्राह्य होण्याकरता आहे. त्याच्यानंतर अनाथ आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त आरक्षण आहे, पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षण आहे. तर हे सगळे मुद्दे जर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर बघून घ्या. ठीक आहे, ओके. बाकीचे कॉमन कॅटेगरी आहे त्याच्याबद्दल मी सगळं सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके. आता इथे तुम्हाला वेतन श्रेणी दिलेलं आहे, पदाचं नाव दिलेलं आहे, जसं की उद्योग निरीक्षक, उद्योग संचालनालय, तांत्रिक सहाय्यक, विमा संचालनालय, कर सहाय्यक, बेलिफ व लिपिक, लिपिक टंकलेखक. ठीक आहे, वेतन आणि जे काही तुमचं मॅट्रिक्स मधलं वेतन स्तर आहे तो तुम्ही इथं बघून घ्या. ठीक आहे, ओके. पात्रता बघा, पात्रता आता इथं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा हा पण प्रॉब्लेम होतो, वयोमर्यादा कधीपासून गणली जाते, लक्षात घ्या 1 फेब्रुवारी 2025. बघा वयोमर्यादा गणण्याचा दिनांक 1 फेब्रुवारी 2025, लक्षात ठेवा बरं का. त्याच्यानंतर इथं तुम्हाला विविध प्रवर्ग आणि उपप्रवर्गासाठी किमान आणि कमाल मर्यादा दिलेली आहे. बघा इथं तुम्हाला सगळे उमेदवार उद्योग निरीक्षक संचालनालय 19, तांत्रिक सहाय्यक संचालनालय 19, कर सहाय्यक 18, बेलिक लिपिक 19, लिपिक टंकलेखक 19. ठीक आहे, इथं कमाल वयोमर्यादा आहे अमागास, पद बघून घ्या बरं का, 38 मागासवर्गीय अनाथ 43, ओके, हे उद्योग निरीक्षक उद्योग संचालनालय, असंच तुम्हाला प्रत्येक पोस्टसाठी तुम्ही इथं बघू शकता. प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी बघा 43 आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक इथं 38 सेवा कालावधी प्लस 3 वर्ष, दिव्यांगासाठी 45 वर्ष. तर तुमचं जे एज आहे ते एज तुम्ही इथं व्यवस्थित बघून घ्या, ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आता लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा तुम्ही प्रिलियम देत असताना, प्रिलियम देतानाच विद्यार्थी विचार करतात की आपण मेन्ससाठी इथं एलिजिबल आहोत का, आपण तिथून ज्या कॅटेगरीमधून तुमचं ग्रॅज्युएशन होणं कंपल्सरी आहे, गरजेचं आहे. उदाहरणार्थ बघा, शैक्षणिक अर्हता जर तुम्ही बघितली तर इथं शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला उद्योग निरीक्षक गट क संवर्ग वगळता सगळ्या संवर्गासाठी काय लागेल, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता तुम्हाला इथं लागणार आहे. Okay, clear. त्याच्यानंतर उद्योग निरीक्षक गट क संवर्गातील शैक्षणिक अर्हता खालीलप्रमाणे राहील, जसं की इथं तुम्हाला सांवेदिक विद्यापीठाची अभियांत्रिकी मधील, बरोबर, इथं तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी किंवा त्या विषयाशी संलग्न जे असेल तर याच्यामधील किमान पदविका किंवा विज्ञान शाखेतील विद्यापीठाची पदवी गरजेची आहे, तर तुम्ही इथे मेन्स देऊ शकता. अदरवाईज तुम्हाला हे मेन्स देता येईल का, नाही देता येणार. लक्षात आलं, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, पदवी पदविकेच्या शेवटच्या वर्षी जर तुम्ही असाल आणि तुम्ही पूर्व परीक्षा पात्र असाल पण मुख्य परीक्षेकरता तुम्ही अर्हता प्राप्त ठरल्यास जर मुख्य परीक्षेचे जे अर्ज माहिती सादर करायची अंतिम दिनांकापर्यंत उत्तीर्ण नाही झाला तर तुम्हाला ही परीक्षा देता येईल का, नाही देता येणार, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, आंतरवासिता किंवा कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदविका पदवीधारकांनी ही अट मुख्य परीक्षेचा अर्ज किंवा माहिती स्वीकारण्याच्या विहित दिनांकापर्यंत पूर्ण केली असली पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. टंकलेखन अर्हता लक्षात घ्या. कर सहाय्यक, बेलिफ, लिपिक, लिपिक टंकलेखक, इथं तुम्हाला कर सहाय्यकसाठी मराठी टायपिंग जे आहे त्याचा स्पीड 30 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट, वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. बेलिफ आणि लिपिक साठी 30 शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट, ठीक आहे, ओके. आणि या अर्हतेचं तुमचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा शासनाने समकक्ष म्हणून घोषित केलेली प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. ओके, क्लिअर, लक्षात घ्या. तर इथं तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं बघा दुसरा मुद्दा दिलेला आहे इथं की 31 ऑक्टोबर 2013 बघा अथवा त्यानंतर शासनानं वेळोवेळी आदेश काढून जी संगणक टंकलेखन अर्हता basic course in computer typing 30 शब्द प्रति मिनिट अथवा basic course in computer typing 40 शब्द प्रति मिनिट समकक्ष अर्हता म्हणून स्वीकार्य आहे. हे आपण पाठीमागं पण बघितलेलं आहे, लक्षात घ्या. 30 शब्द प्रति मिनिट प्रमाणपत्र असेल किंवा इंग्रजीसाठी 40 शब्द प्रति मिनिट, तर हे इथं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. तर इथं अर्हता ऑब्लिक पात्रता गणण्याचा दिनांक तुम्हाला दिलेला आहे की इथं परीक्षेचा अर्ज स्वीकारला जातोय आयोगाकडून, तर विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी अर्हता धारण करणं अनिवार्य आहे. जे मी तुम्हाला सांगितलं, जे अपिअरन्स मध्ये परीक्षा देत आहेत त्यांनी याचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा पुढचा मुद्दा आहे टंकलेखन अर्हता धारण करण्यातून तात्पुरती सूट. आता हा काय मुद्दा आहे, हाही मुद्दा आपण समजून घेऊया की हा काय मुद्दा आहे. बघा हा मुद्दा काय आहे माहिती का, की 16 नुसार जर तुम्ही बघितलं दिव्यांग उमेदवारांना, ओके, दिव्यांग उमेदवारांना टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी त्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी 2 संधी अनुदेय असल्यामुळं दिव्यांग आरक्षणाचा दावा करणाऱ्या पात्र उमेदवारांना टंकलेखन अर्हता अनिवार्य नाही, दिव्यांगासाठी आहे. ठीक आहे, ओके. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग जून 2019 माजी सैनिक जे असतील ना त्यांना पण 2 वर्षाचा कालावधी इथं दिलेला आहे, म्हणजे त्यांना पण टंकलेखन अर्हता अनिवार्य नाही. त्याच्यानंतर बाल विकास टंकलेखन महिला बाल विकास अनाथ उमेदवार जे आहे ना त्यांनाही इथं सेम कंडिशन दिलेली आहे आणि भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा सेम कंडिशन आहे. हे इथं तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला निवड प्रक्रिया दिलेली आहे. बघा निवड प्रक्रिया दिलेली आहे, तर निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला इथं सांगितलेलं आहे की जाहिरातीमध्ये जे काही मेन्शन केलेलं आहे अटी किमान असून किमान अर्हता धारण केलेली म्हणून उमेदवार जो असेल तो इंटरव्ह्यू साठी शिफारसीसाठी पात्र असेल. बघा इथं काय लिहिलंय की जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रतेविषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून तुम्ही इथं पात्र नसणार आहे, लक्षात घ्या. कमालवाले असतील ना तिथं भरपूर, हो की नाही, तर हा मुद्दा लक्षात घ्या. त्याच्यानंतर सेवा भरतीची संपूर्ण प्रक्रिया जी आहे ना ती शासनाकडून वेळोवेळी जे काही सुधारणा असतील, आयोगाकडून वेळोवेळी सुधारणा असतील त्याच्यानुसार राबवण्यात येईल. हा जो मुद्दा आहे हा मुद्दा तुम्हाला इथे व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा उद्योग संचालनालय उद्योग निरीक्षक गट क नियम दिलेले आहेत तुम्हाला, तर ह्या तरतुदीनुसार हे इथं राबवलं जाईल, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर बघा निगेटिव्ह मार्किंगसाठी तुम्ही इथं थोडंसं गांभीर्याने विचार करा. तर इथं 1/4 एवढा गुण एकूण गुणामधून वजा करण्यात येतील. जवळजवळ सगळ्या विद्यार्थ्यांना माहित असतं, पण गांभीर्याने विचार करा. ठीक आहे, एकापेक्षा अधिक उत्तरं दिली तर तुम्हाला इथं काय होऊ शकतं, बरोबर, किंवा तुमच्या गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर काय होतं वगैरे वगैरे. ठीक आहे, किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरित असेल तर काय होऊ शकतं, या गोष्टी कॉमन आहेत, या इच अँड एव्हरी स्टुडंटला माहित असतात, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल जास्त चर्चा करायला नको. परीक्षेचे टप्पे तुम्हाला सगळ्यांना माहित आहेत. इथं मुख्य परीक्षा तुमची जी आहे तर याच्यामध्ये उद्योग निरीक्षक गट क, कर सहाय्यक, तांत्रिक सहाय्यक, बेलिफ, लिपिक, नगरपाल, शेरीफ, त्याच्यानंतर लिपिक टंकलेखक संवर्गाकरता संयुक्त मुख्य परीक्षा 400 गुण. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इथं गट क सेवा मुख्य परीक्षा बघा, संवर्ग तुम्हाला दिलेले आहेत. सामायिक लेखी परीक्षा पेपर क्रमांक 1 200 गुण, पेपर क्रमांक 2 200 गुण, एकूण गुण 400, टंकलेखन कौशल्य चाचणी इथं तुमची असणार आहे. Okay, clear. आता इथं पेपर जे आहेत ना तुमचे विषय बघून घ्या, सगळ्यांना माहित आहे तरी देखील मी सांगते. मराठी इंग्रजी असतं, दर्जा पदवी आणि 12वीचा म्हटलेला असतो, पण तुम्ही त्याच्या पुढचा ग्राह्य कन्सिडर केला तरी चालेल, तितका अभ्यास आपला असला पाहिजे. 1 तास वेळ असतो, ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमचे क्वेश्चन पेपर असतात. तर इथं सामान्य अध्ययन, बुद्धिमत्ता चाचणी हाही तुमचा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तर इथं बाकीचं सगळं आपण इथं सांगितलेलं आहे बघा. त्याच्यानंतर तुमची जी मुख्य परीक्षा प्रवेश असेल तर बघा इथं गुणांची किमान कट ऑफ नुसार काय केलं जाईल, इथं शैक्षणिक अर्हता आणि पात्रतेच्या अन्य अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारालाच मुख्य परीक्षा क्वालिफाय समजण्यात येईल, हे तुम्ही इथं नोट करून घ्या, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मुख्य परीक्षेला अर्ज सादर करण्याची कार्यपद्धती पण तुम्हाला इथं दिलेली आहे, ही तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, याच्यामध्ये जास्त काही अवघड नाही. वाचून व्यवस्थित तुम्ही तुमच्या तुमच्या अकाउंटवरती लॉग इन करून तुमचा फॉर्म भरा. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर याच्यानंतर तुम्हाला टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी आपण सेपरेटली घेऊया. आता इथं बाकीचे जे मुद्दे आहेत ते बाकीचे मुद्दे तुमचे आफ्टर मेन्स साठी आहेत, लक्षात घ्या. तर ते आपण नंतर डिस्कस केले तरी चालतील. सध्यासाठी तुम्हाला फॉर्म भरताना काय गरजेचं आहे आणि काय करावं लागेल इथपर्यंत तरी आपण डिस्कस केलेलं आहे. तर हे जे सेशन आहे हे सेशन तुम्हाला कसे वाटतायत ते सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे मुख्य परीक्षा देणारे इथं विद्यार्थी असतील, लक्षात घ्या, मुख्य परीक्षा देणारे विद्यार्थी आपल्या Ksagar पब्लिकेशनच्या चॅनलवरती जर तुम्हाला मुख्य परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन हवं असेल तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन विद्यार्थी जुळत असतात, पण चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नाही केलं तर तुम्हाला चॅनलवरती जे नवीन नवीन व्हिडिओ येतात त्याच्या नोटिफिकेशन मिळणार नाहीत, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांना पर्सनली गायडन्स हवा असेल तर मी इथे माझा नंबर पण शेअर करते, 9404033073 हा माझा नंबर आहे. मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला काहीही मार्गदर्शन लागलं तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. पुस्तक सूची जी आहे ती पुस्तक सूची मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पुस्तकं मागवा, विदिन एक महिना पण नाही तुमच्या परीक्षेला, हार्डली 20 दिवसामध्ये तुमची मुख्य परीक्षा आहे आणि या 20 दिवसामध्ये तुम्हाला हा सगळा अभ्यास जो आहे तो हा सगळा अभ्यास कव्हर करायचा आहे. तर जे विद्यार्थी डेडिकेशननी या मेन्सची तयारी करत आहेत, ज्यांना खरंच जास्त मार्गदर्शनाची गरज आहे, तुम्ही डेफिनेटली मला मेसेज करू शकता. Ksagar पब्लिकेशनच्या पुस्तकांसहित तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचाल. तर हा जो व्हिडिओ होता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.